भंडारा जिल्हा पोलिसांच्या वतीने निवडणुकीच्या अनुषंगाने भंडारा शहरात फ्लॅग मार्च काढण्यात आला. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या मार्गदर्शनानुसार निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडावी तसेच कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता दिनांक 14 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी 1 वाजता दरम्यान पोलीस स्टेशन भंडारा अंतर्गत भंडारा शहरात पोलिसांच्या वतीने राष्ट्रध्वज, पोलीस ध्वज आणि बँड पथकसह फ्लॅग मार्च घेण्यात आला. सदर फ्लॅग मार्च त्रिमूर्ती चौक येथून सुरू होऊन बस स्टॉप, सामान्य रुग्णालय, सागर तलाव, चांदणी चौक, आंबेडकर वार्ड, जलाराम चौक येथून परत पोलीस स्टेशन भंडारा येथे येऊन समापन करण्यात आला. सदर फ्लॅग मार्च दरम्यान पोलीस वाहनांमधून आदर्श आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन करण्याबाबत तसेच मतदान प्रक्रिया शांततेत पार पडावी याकरिता जनतेस आवाहन करण्यात आले. सदर फ्लॅग मार्चमध्ये जिल्हाधिकारी भंडारा डॉक्टर संजय कोलते, जिल्हा पोलीस अधीक्षक भंडारा नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, उपविभागीय पोलीस अधिकारी भंडारा प्रशांत कुलकर्णी तसेच 28 पोलीस अधिकारी, 142 पोलीस अंमलदार, RCPचे 26 जवान, RPFचे 46 जवान फ्लॅग मार्च करिता हजर होते. तर याबद्दलची माहिती जिल्हा माहिती कार्यालय भंडाराच्या वतीने दिनांक 15 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी 4 वाजता देण्यात आली आहे.